पालघर जिल्ह्यातील dahanu तालुक्यातील अनुदानित आश्रमशाळा रानशेत येथील आश्रमशाळेतील आदिवासी मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर होताना दिसत आहे. मागील वर्षी या शाळेवर एका मुलीने आत्महत्येचा प्रयत्न केला होता, परंतु या शाळेतील मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका आणि अधीक्षिका यांना याचे काही गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे. 19 वर्षीय प्रितेश दीपक पाटील नावाचा तरुण गेल्या अनेक दिवसांपासून मुलींच्या वसतिगृहात तळ ठोकून वस्तीला असल्याचे समोर आले आहे. गेल्या महिनाभरापासून या शाळेवर संगीता दीपक पाटील ह्या प्रितेश दीपक पाटील 19 वर्षीय आपल्या मुलाबरोबर मुलींच्या हॉस्टेलमध्ये मुख्याध्यापिका माधवी मोरे मॅडम यांच्या रूममध्ये राहतात अशी माहिती पालकांना मिळाली होती. म्हणून दिनांक 29 मार्च 2025 ला रात्री 10-10:30च्या दरम्यान ग्रामस्थ तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा गीता चंदू गुहे यांना घेऊन शाळेवर भेट दिली असता असे निदर्शनास आले की या शाळेवर मुलींच्या सुरक्षिततेसाठी मुख्याध्यापिका मोरे मॅडम, अधीक्षिका गीता पाटील मॅडम, माध्यमिक मुख्याध्यापक जाधव सर या जबाबदार व्यक्तींपैकी कुणीही उपस्थित नव्हते. तसेच माधवी मोरे मॅडम यांनी पोषण आहार शिजवून देणाऱ्या बचत गटांपैकी असलेल्या संगीता दीपक पाटील यांना सह अधीक्षिका पदाचे प्रलोभन देऊन राहायला सांगितले होते. मुख्याध्यापिका माधवी मोरे मॅडम हे आपल्या पगारातून 2500 रुपये मानधन म्हणून संगीता पाटील यांना देतात. संगीता पाटील ह्या शाळेच्या किंवा संस्थेच्या कर्मचारी नसल्याने हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. संस्थेचे सेक्रेटरी माननीय बेलकर साहेब यांना याविषयी विचारणा केली असता त्यांनी याविषयी आम्हाला काहीही माहिती नाही असे सांगितले. या शाळेतील मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर ग्रामपंचायतने सखी सावित्री समिती, विशाखा समिती, पालक संघ या समितीविषयी माहिती मागितली होती, परंतु माननीय मोरे मॅडम, प्राथमिक मुख्याध्यापक व माध्यमिक मुख्याध्यापक जाधव सर यांनी खोटी माहिती दिली होती. याविषयी ग्रामपंचायतीने संस्थेला तक्रार सुद्धा केली होती. तरी अशा बेजबाबदार वागणारे कर्मचाऱ्यांवर त्वरित निलंबनाची कारवाई करावी, उच्चस्तरीय समितीद्वारे सखोल चौकशी व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. त्वरित योग्य कारवाई न झाल्यास पालक आणि ग्रामस्थ आंदोलनात्मक पवित्रा घेण्याच्या तयारीत आहेत.
सर्वप्रथम आपलं नाव आणि हुद्दा सांगा.
माझे नाव आहे गीता चंदू गुहे, राहायला वधनेला आणि मी शाळे म्हणजे विश्वस्त सदस्य आहे.
हां, आज तुमच्याकडे ज्या गावातले कंप्लेंट आल्या होत्या त्या कंप्लेंटच्या अनुषंगाने तुम्ही ह्या ठिकाणी शाळेत आले, ह्या ठिकाणी तुम्हाला काय आढळलं ते सांगा जरा.
ह्या मॅडम अधिकृत नसताना त्यांचा मुलगा त्यांच्या रूममध्ये राहतो.
आता किती वाजता तुम्ही त्यांना ह्या ठिकाणी पाहिलं?
आता किती वाजले? 10:30, 10:45.
आत्ताच्या जे टाईम आहे 10:45च्या टायमानुसार तुम्ही त्यांना ह्या ठिकाणी पाहिलं.
हो.
आता जी अधिकृत ह्या ठिकाणी नाही, तिच्याबरोबर तिचा मुलगा राहतो, हे तुमच्याकडे गावातली कंप्लेंट आल्यानंतर तुम्ही आता पुढे काय सांगणार आहात?
मी अध्यक्षांना वगैरे कळवणार आहे की ही अशी अधिकृत नसताना त्यांचा मुलगा सोबत घेऊन रूममध्ये राहते आणि 11वी 12वीच्या मुली राहतात.
हे तुम्हाला चुकीचे वाटतं का कसं योग्य वाटतं?
नाही, चुकीचं वाटतं.
ह्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे का नाही?
व्हायला पाहिजे.
नमस्कार, न्यूज पोलीसमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव आणि हुद्दा सांगा.
मी रानशेत आश्रमशाळेचा अधीक्षक श्याम दळे.
आता ह्या शाळेवरती किती वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी अधीक्षकाचं काम करताय?
3 वर्षापासून.
मला सांगते ते मोरे मॅडमची माहिती.
3 वर्षापासून.
हो.
आता तुमच्याबरोबर सहाय्यक म्हणून कोण आहेत?
सहाय्यक म्हणून संतोष सोनवणे.
तेच तर, तो तो बोईसरला राहायचा ना, आताच तर येत आहे तो 2 दिवस
संतोष सोनवणे.
संतोष सोनवणे.
झाले.
तुम्ही मुलांच्या हॉस्टेलसाठी असतात ना?
हो.
आता मुलींच्या हॉस्टेलसाठी कोण आहेत अधीक्षिका?
अधीक्षिका रजेवर आहेत. त्यांची सहाय्यिका म्हणून संगीता पाटील आहेत.
सहाय्यिका हे पद कोणी दिलेलं, म्हणजे संस्थेने दिलं का कोणी दिलेलं?
हे सुनील दादा कोणते आलेत तुम्ही?
मुख्याध्यापकांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे.
मुख्याध्यापकांनी नियुक्ती केली.
हो.
मुख्याध्यापक हे संस्थेचे संचालक आहेत का कोण आहेत?
ती काही कल्पना आहे.
मुख्याध्यापक ह्या शाळेचे संस्था संचालक आहेत का डायरेक्टर आहेत का मुख्याध्यापक आहेत? कोणत्या पदावर आहेत त्या,
कोण?
ज्या मुख्याध्यापक आहेत त्या?
मुख्याध्यापक जे आहेत त्या, तर मुख्याध्यापक आहेत ना.
हां. हां, पण त्यांनी कशी काय नियुक्ती केली त्यांची?
त्या त्या आता त्या मॅडमांनाच माहिती आहे, मला त्याची कल्पना नाही.
त्या मुलाला.
ताई, आपलं नाव आणि हुद्दा सांगा जरा.
दीक्षा दीपक पाटील.
आता तुम्ही ह्या शाळेवर कोणत्या पदावर आहेत ते सांगा जरा.
मी तुकडीवर काम करते.
कोणती तुकडी?
पाचवी ते सातवीच्या तुकड्या केल्यात, त्याच्यावर मदतनीस म्हणून.
शिकवण्यासाठी आहेत का कोणत्यासाठी?
मदतनीस म्हणून स्वयंपाक्यांना मदत करायला.
मदतनीस म्हणजे तुमचं काम कोणतं आहे?
मदतनीस, हां. आणि मुख्याध्यापकांनी सांगितलं की सहाय्यकचं पण तुला कर असं, तर मी सहाय्यकचं पण काम करते.
मदतनीस. सहाय्यक पद हे कोणी दिलेलं तुम्हाला?
मुख्याध्यापकांना दोघांना माहीत होतं.
मुख्याध्यापकाचे नाव काय?
जाधव सर आणि मोरे मॅडम.
जाधव सर आणि मोरे मॅडम.
हां, यांना दोघांना माहीत होतं.
नियुक्तीपत्र तुम्हाला दिलेलं आहे?
मला काहीच माहिती दिली.
मग तुम्ही ह्या ठिकाणी काहीच कल्पना नाही, तर मग त्या पदावर कसं काय काम करतात?
आता ते बोलले की तू याच्या अगोदर इकडे 14 वर्ष काम केलं आहे, तर तुला इथे माहिती आहे सगळी, तर पोरींना तू पोरींकडे व्यवस्थित लक्ष देऊ शकतेस काही अडीअडचणीला. म्हणून मी
तुमच्या ह्या ठिकाणी तर बचत गट आहे ना स्वयंपाक करण्यासाठी?
पहिली मी 4 वर्ष स्त्री अधीक्षिकेचं काम केलेलं आहे इकडे.
त्याच्यानंतर 2014पासून मी याच्या तुकडीवर काम करते.
नाही नाही, आता आम्ही जेव्हा तुमच्या ह्या शाळेच्या संचालकाशी बोललो तेव्हा तुम्हाला ह्या ठिकाणी फक्त स्वयंपाक करण्यासाठी एक तुमचा बचत गट ह्या ठिकाणी नियुक्ती केलेला आहे आणि तो बचत गट फक्त ह्या ठिकाणी स्वयंपाकच करू शकतो आणि ह्या ठिकाणी तुम्हाला राहण्याचा अधिकार दिलेला नाही.
हां, तुकडीवर. हां,
मग हा राहण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
मुख्याध्यापिका
मुख्याध्यापिकेचे नाव सांगा जरा.
मोरेबाई.
आणि हा जो मुलगा तुमच्याबरोबर इथं राहतो, ह्याला राहण्यासाठी परवानगी दिलेली आहे का संस्थेने?
सर ते नाही, मुलगा माझा आहे म्हणून तो बोईसरला राहतो, पण आता 2 दिवसच झाले तो इथे. मग एकटा म्हटलं जेवायला वगैरे ये म्हणून मी त्याला बोलवत होते इकडे.
आता मुलींच्या हॉस्टेलला राहण्यासाठी मुलाला अलाउड आहे का या ठिकाणी?
हा मग सर अलाउड नाही आहे सर. पण आता लहानाचा मोठा तो इथेच झालेला आहे ना.
मग तो कसा का राहतो
पहिली दुसरी फॅमिली पण राहते तिथे खाली.
ह्या ठिकाणी? तो शिकलेला आहे शाळेत?
हां, 8वीपर्यंत.
कितवीपर्यंत शिकलेला? आठवीपर्यंत इकडे शिकलेला.
हां,
आता तुम्ही राहायला कुठे आहेत? तुम्ही तुमचं घर कुठे आहे?
घर माझं बाडापोखरणला आहे, पण वडण्याला रूम आहे माझी.
बाडापोखरा.
दिलीपदांच्या चाळीत राहते मी.
मोरे मॅडमने तुम्हाला कोणत्या बेसवर ठेवलं आणि तसं लिखाण तुमच्या नियुक्तीपत्र कोणी दिलेलं आहे ते सांगा जरा.
नियुक्तीपत्र नाही दिलेले. त्यांचं असं की आपल्याला अधीक्षिकेसाठी सहाय्यक पाहिजे, मुली भरपूर आहेत तर आपल्याला म्हणजे इथलीच अधीक्षिका लेडीज पाहिजे.
आता मोरे मॅडम अधीक्षक आहेत, तर ते आता रजेवर आहेत का कुठे गेलेत?
मोरे मॅडम नाही, गीता मॅडम अधीक्षिका आहेत. गीता मॅडम. मोरे मॅडम मुख्याध्यापिका आहेत.
अधीक्षक कोण आहेत?
गीता मॅडम.
ते आता आहेत का इकडे?
नाही मॅम,
त्या कुठे गेल्यात?
त्या आता त्यांच्या घरी गेल्या असतील, काय कामानिमित्त गेल्या. खरं तर ना आज सर माझी सुट्टी,
मग त्यांनी असं ते प्रोसिडिंगवर लिहिलेलं आहे का सुट्टी आहे वगैरे त्यांची?
त्यांनी आता माहीत नाही मला
तुम्हाला काहीच माहीत नाही, मग तुम्ही कशा कोणत्या बेसवर
सर. आता त्या तिकडे काही सुट्टीचं अर्ज वगैरे ठेवतात, तिथे मुख्याध्यापक बघतील ना, मी कसं काय बघू? अधीक्षक सर मुख्याध्यापक बघतील.
म्हणजे पूर्ण नाव सांग तुझं पूर्ण.
माझं फक्त मुलींकडे लक्ष.
रितेश पाटील.
आता तुझं वय किती आहे?
19.
आता ह्या ठिकाणी तू किती वर्षापासून इकडे आईबरोबर राहतोस?
मी आता बोईसरला मी अप्रेंटिसशिपला होतो. तर आता इकडे आलेलो आहे सुट्टीला. जॉब जिथपर्यंत मिळत नाही तिथपर्यंत मॅडम बोलल्या तिकडे एकटाच राहतो पोरगा, तिकडे कोणी जेवण वगैरे, परत इकडे मुलींकडे लक्ष द्यायला कोणी नव्हतं, म्हणून मग मॅडम बोलल्या की इकडेच बोलव मुलाला.
म्हणजे मुलींच्या रक्षणासाठी तुम्ही आहेत का इकडे?
मी त्यांना नाही नाही मम्मी
मुलीच्या रक्षणासाठी नाही मिळत, मम्मीच्या सोबत. मम्मी आता एकटीच राहते, मम्मीच्या सोबत मी राहतो. तिकडे मी एकटाच राहायचो ना, तिकडे जेवायचा वगैरे इश्यू व्हायचा, म्हणून मग मी इकडे यायचो.
म्हणजे हे तुम्हाला मुख्याध्यापकच ऑथॉरिटी देतं इथे राहण्यासाठी का कसं आहे?
हां, मुख्याध्यापकांनी सांगितलं म्हणून राहत आहे.
त्यांना विचारलं पहिलं, परवानगी घेतली त्यांची.
आम्ही स्वतःच्या इच्छेने राहत नाही मिळत. ते बोलले की
आता शाळा व्यवस्थापन समितीच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांची परवानगी वगैरे इकडे तुम्ही घेतलेली होती?
सर, तेवढी आयडिया नाही मिळत, फक्त मॅडम बोलल्या.
शाळेचे जे संस्थापक अध्यक्ष वगैरे आहेत त्यांनी तुम्हाला नियुक्त केलेलं होतं इकडे?
सर, तेवढी काहीच आयडिया नाही मिळत सर. मॅडम बोलल्या म्हणून आम्ही तिकडे राहतोय मम्मीच्या सोबत.
मॅडम कोणत्या बोलल्या?
मोरे मॅडम.
बरं, ओके, thank you.
आणि
मदत करायचं काम आहे.
आता ह्या ठिकाणी जर विषबाधासारखी एखाद्या मुलीला झाली तर तुम्ही काय करणार आहेत?
काय करणार, कळवू आम्ही मुख्याध्यापिका, अधीक्षिका, अधीक्षक आहेत त्यांना.
अधीक्षिकाला कडवून आता अधीक्षिका ह्या ठिकाणी आहे, मुख्याध्यापक काही हजर नाही ह्या ठिकाणी, तर तुम्ही तुमच्याकडे काहीच वाहन नाही तर तुम्ही काय करणार आहेत? तुम्ही ऑलरेडी ह्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती पण नाही, तर तुम्ही कोणत्या बेसवर त्यांना घेऊन जाणार आहेत मुलांना, मुलींना?
काय अधीक्षक सरांची गाडी आहे, त्यांना सांगू.
आता गाडी अवेलेबल आहे इकडे?
आता ते
जरा हे मुलगा कोणत्या अधिकाराने राहतो इथं ते विचारा.
News police reporter Madhav Tala, Dahanu.